तर हाय, कशा आहात? बरे आहात ना? मी तुमच्या सर्वांची लाडकी सानू. तर स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर तुम्ही म्हणलात म्हणत असाल की ही सानिका काय ब्लॉग काय टाकत नाही, पण काय माहिती का, मला वेळच भेटत नाही, त्यामुळं मग मी टाकत नाही. दोन दिवस झालं नाही टाकला. आणि काल टाकायचा होता, पण काल भावाच्या मुलाचा बड्डे होता पहिलाच, तर मग त्याच गोंधळात होते. मग काल मस्त असं ड्रेस घातला होता आणि मस्त असं दिसत होतो आम्ही सर्वजण. खूप एन्जॉय केला, नाचलो वगैरे, सर्वजण नाचले, कारण की पहिला बड्डे होता. म्हटलं की मग एकदा डान्स झालाच पाहिजे. आणि मग असं खूप वगैरे एन्जॉय वगैरे केला. आणि तिथला मेन्यू पण खूप छान होता. असं जेवण, पनीरची भाजी, पुरी आणि सॅलेड आणि परत वरण भात होतं आणि पालकची भजी होती. आणि ज्यांचा नवरात्राचा उपवास होता ना, तर त्यांना खिचडी होती आणि बटाटा होता आणि ठेचा होता. एवढं मस्त झालं होतं ना काल. आणि कालचा बड्डे खरंच खूप छान झाला. आणि आता मी घरी आलेले आहे. म्हणजे काल रात्री मग बड्डे वगैरे झाला, मग बहिणीकडे राहायला गेले. त्यानंतर ना आत्ता आले. आत्ता जस्ट वाजले बरोबर सात, तर सात वाजलेत मग बरोबर मग मग सात वाजलेत.
सात वाजलेत का आठ वाजले?
त्यानंतर ना मग आता जायचंय खाली. मी तुम्हाला दाखवते, कारण की बाहेरची देवी, आमच्या बिल्डिंगमधली देवी. तर व्हिडिओ कंटिन्यू करत राहा. तर लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तुम्हाला दाखवते आहे आमच्या बिल्डिंगमधली देवी. आमच्या बिल्डिंगमधली ही अशी देवी आहे, तुम्ही बघू शकता किती मस्त आहे. आणि आजचा कलर ऑरेंज आहे ना. इथं साऊंड लावलेला आहे आणि आज बाहेर असं जातानाची एंट्री आहे. तर तुम्ही बघितलीच असेल आमच्या बिल्डिंगमध्ये, मग आमच्या बिल्डिंगच्या खाली आहे अशी देवी आणि खूप छान आहे. आणि आजचा कलर ऑरेंज आहे, पण मी रेड घातलेला आहे. तर जाऊ द्या, काही होत नाही रेड घातलं तरी. तर चला इथंच व्हिडिओ थांबवते. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला तर चला लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बाय, नेक्स्ट ब्लॉगला भेटू.